नका जाऊ ना, सहभाग नका देऊ त्यांच्याबरोबर. अरे तुम्ही ज्या विचाराच्या त्या विचाराच्या बाजूला पक्के उभे राहा. तुम्ही जर पक्के उभे राहिलात ना तर यांची कुणाची हिंमत होणार नाही तुमच्या तुम्हाला खरेदी करून घेण्याची जी धमक त्यांच्या मनाची त्यांच्या मनाची आकांक्षा आहे, ती आकांक्षा त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हायचं काही कारण राहणार. आणि म्हणून आपण प्रामाणिक राहूया, संघटित राहूया, एकत्र राहूया आणि या सगळ्या दुष्प्रवृत्तींचा मुकाबला करूया, अशा पद्धतीचं आवाहन आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. आणि या ठिकाणी या काय त्याचं नाव हे महेश लांडगे याचा आणि तो ज्या विचाराचं प्रतिनिधित्व करतो त्या मनुवादाचा या ठिकाणी जाहीर शब्दामध्ये निषेध.
मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे धिक्कार असो धिक्कार असो, अरे धिक्कार असो धिक्कार असो, अरे धिक्कार असो धिक्कार असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
का बसते की बुम बुम अं, माने सरांकडे. माने सर या.
झालं आंदोलन करू का?
एंड केलं का?
स्टॉप करायचा.
हा, मग इथपर्यंत घेऊन आला होय तो. खरंच हुशार आहे तो राव.
कंटिन्यू ठेवू का ही करू त्याच्यासाठी.